आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री आणि powarstar म्हणून ओळखले जाणारे सिनेअभिनेते पवन कल्याण यांनी शनिवारी रोड शो करीत भाजपा आणि महायुतीचे शहर मध्य मतदारसंघाचे उमेदवार Devendra kothe यांना निवडून देण्याचे आवाहन केले. सुमारे पाच किलोमीटर अंतरावर रस्त्याच्या दुतर्फा जमलेल्या सोलापूरकरांची मने पवन कल्याण यांनी जिंकली. अक्कलकोट रोड येथील पाणी टाकीजवळ सिनेअभिनेते पवन कल्याण यांचे आगमन होताच उघड्या जीपमध्ये उभे राहिलेल्या अभिनेते पवन कल्याण आणि भाजपा महायुतीचे उमेदवार Devendra kothe यांचे नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जेसीबीने फुले उधळून त्यांचे भव्य स्वागत केले. जीपमध्ये उभे राहून त्यांनी नागरिकांना Devendra kothe यांना मतदान करण्याचे आवाहन केले. नागरिकांनीही त्यांच्या आवाहनाला जोरदार प्रतिसाद देत भाजपा आणि महायुतीचे उमेदवार Devendra kothe यांच्याच पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार व्यक्त केला. जय श्रीराम, भारत माता की जय, वंदे मातरम, जय मार्कंडेया अशा घोषणांनी सर्व रस्ते दुमदुमून गेले होते.